हरितक्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन सोहळा आयोजित न केल्याने महावितरणाच्या एका कनिष्ठ अभियंत्यावर कारवाईची मागणी करत माहूर तालुक्यातील लांजी बायपास सेवालाल महाराज चौक येथे गोर सेनेने आज तीव्र आंदोलन केले.
महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे शिल्पकार आणि कृषक समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या वसंतराव नाईक यांच्या जयंतीदिनी म्हणजेच 1 जुलै रोजी शासकीय कार्यालयांमध्ये कृषी दिन साजरा करण्याचे शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत. मात्र वाई बाजार येथील महावितरण कार्यालयात कार्यरत कनिष्ठ अभियंता श्री कुलकर्णी यांनी जाणीवपूर्वक आणि द्वेषभावनेतून या सोहळ्याचे आयोजन केले नाही, असा आरोप गोर सेनेने केला आहे. या घटनेमुळे संतापलेल्या गोर सेनेने 2 जुलै 2025 रोजी उपकार्यकारी अभियंता, महावितरण कार्यालय, माहूर यांना निवेदन दिले होते. त्यात कुलकर्णी यांच्या निलंबनासह महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी फौजदारी कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती. 7 जुलै रोजी माहूर तालुक्यातील लांजी बायपास येथील सेवालाल महाराज चौकात गौर सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आरोपानुसार कनिष्ठ अभियंता कुलकर्णी यांची प्रवृत्ती कट्टर मनुवादी असून त्यांनी यापूर्वीही छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बिरसा मुंडा यांच्यासारख्या महापुरुषांच्या जयंती सोहळ्यांना शासनाचे निर्देश असूनही कधीही महत्त्व दिले नाही. 1 जुलै 2025 रोजी वसंतराव नाईक यांच्या जयंतीदिनी ते दिवसभर कार्यालयात उपस्थित होते, असेही निवेदनात म्हटले आहे. आंदोलनादरम्यान गौर सेनेचे तालुकाध्यक्ष प्रफुल्ल जाधव यांच्या नेतृत्वाखाली किसन राठोड, अर्जुन आडे, मनोज कीर्तने, प्रल्हाद राठोड, यादव आडे, संदेश नायक, संदीप राठोड, विठ्ठल राठोड, कृष्णा राठोड, प्रल्हाद कारभारी, गणेश राठोड, विष्णू कारभारी, विक्रम राठोड, अर्जुन राठोड, निकेश राठोड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
असं आहे की वाईचा जे MSCB office आहे, तिथे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, तिथे वसंतराव नाईक जयंती 1 जुलै हा कृषी दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जातात. पण हा जातीवंत कुलकर्णी नावाचा इंजिनियर जाणून बुजून ऑफिसमध्ये असताना सुद्धा तिथं हलगर्जीपणा केली आणि जयंती साजरी केली नाही आणि करून सुद्धा त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिलं. त्यामुळं एवढा मोठा कारनामा झाला, त्यामुळं समाजाला इथं रस्त्यावर येण्याची वेळ आली.
काय मागणी होती आपली?
मागणी होती की त्यांना निलंबित करावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा गोरसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन करू. आणि जे DY साहेब आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्यांची शहानिशा करू, चौकशी करू, त्यांच्यावर कारवाई करू आणि ती कारवाई केली गेली नाही, अन्यथा गोरसेनेच्या वतीनं आम्ही संपूर्ण नांदेड जिल्हा चक्काजाम करू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा याचा जल्लोष किंवा निषेध करण्यात येईल.
या तीव्र आंदोलनानंतर अखेर वाई बाजार येथील महावितरणचे कनिष्ठ अभियंता कुलकर्णी यांनी गोर सेनेच्या पदाधिकाऱ्यांची आणि समाज बांधवांची माफी मागितली.
मी माझ्या वही शाखा कार्यालयात माझ्या कर्मचाऱ्याच्या समक्ष हरित क्रांतीचे प्रणेते श्री वसंतरावजी नाईक यांची गेल्या वर्षी आम्ही आमच्या कार्यालयात जयंती साजरी करतो, याही वर्षी केलेली आहे. जरी गोरसेना समाजातला काही जर त्यातल्या लोकांचा काही भावनांना ठेस पोचला असेल तर मी त्यांच्याबद्दल माफी मागून व्यक्त करतो.
या घटनेमुळे शासकीय कार्यालयामधील महापुरुषांच्या जयंती सोहळ्याच्या आयोजनाकडे होणारे दुर्लक्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहे. या प्रकरणी पुढील काळात काय कारवाई होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.